पूजाला हाताशी धरून मला ब्लॅकमेलिंग, सुनेच्या आरोपांवर रामदास तडस यांचा मोठा गौप्यस्फोट. वर्ध्याचे भाजपचे उमेदवार रामदास तडस यांच्यावर त्यांच्या सून पूजा तडस यांनी गंभीर आरोप केले आहेत. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पूजा तडस यांच्यासोबत एकत्र पत्रकार परिषद घेतली. मात्र या पत्रकार परिषदेत पूजा तडस यांनी सासरे रामदास तडस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. सुनेच्या आरोपांवर रामदास तडस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रामदास तडस यांनी प्रतिक्रिया दिली की यावेळी त्यांनी सविस्तर भूमिका मांडली. आपल्या मुलाचं आणि सुनेचं प्रकरण कोर्टात सुरू आहे, कोर्टात सुनावणी सुरू आहे. सुनेच्या आरोपांवर त्यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली. तसेच त्यांनी विरोधकांवर गंभीर आरोप केले. विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली, त्यामुळे त्यांनी माझ्या कुटुंबाचा मुद्दा समोर आणलाय. विरोधकांचं हे षडयंत्र आहे, अशी प्रतिक्रिया रामदास तडस यांनी दिली. 2020 मध्ये पूजा आणि पंकजचं लग्न झालं. ते लग्न त्यांनी परस्पर केलं. त्यावेळेस पूजाचे कुटुंबीय होते, आमच्या कुटुंबाला काहीच माहिती नव्हती. त्यांनी वर्ध्याला एक फ्लॅट घेतला. दोघेही चांगले राहायला लागले, एकमेकांना चांगलं समजून घ्यायला लागले. पण त्यानंतर काही समाजकंटकांनी पूजाला हाताशी धरून ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न केला. तुझ्या सासऱ्याकडे पैशांची मागणी कर असं ब्लॅकमेलिंग केलं. त्यावेळेस त्यांच्या बोलण्याची एक कॅसेट होती, ती कॅसेट पंकजच्या हाती लागली. त्यानंतर त्यांच्यात आपापसात वाद झाला. त्यानंतर पंकज देवीला राहायला आला. तिथे त्यांनी देवीला एक घर घेतलं. तिथे त्याचं दुकान आहे. मी त्याच्या दुकानावर राहतो. मी त्याला त्यावेळेस बेदखल करून टाकलं आणि तो त्याच्या दुकानावर राहतोय. त्यांची कोर्टात केस सुरू आहे, अशी माहिती रामदास तडस यांनी दिलेली आहे.
2020मध्ये पंकज आणि पूजाचं लग्न झालं. कोर्टात लग्न केलं त्यांनी आणि ते लग्न झालं त्यावेळेस मला माहिती नव्हतं. त्यांनी परस्पर दोघांनी लग्न केलं. त्यांचं प्रेमसंबंध होते, त्यांचे आईवडील त्या लग्नाला होते. त्यानंतर ते दोघेजणं वर्धेला राहायला आले, वर्धेला राहू लागले. परंतु या दोघांमध्ये विदुष्ट आणाचं काम एक 10 लोक होते, त्यांनी वारंवार त्या पूजाला बैकवण्याचं काम केलं आणि पैशाची मागणी करा अशा तिच्यासमोर प्रस्ताव ठेवला. आणि ह्या 10 लोकांवर नंतर ते कॅसेट सापडली. जसं मोबाईलमध्ये जे संभाषण त्या लोकांचं इथं व्हायचं ते कॅसेट सापडली. ते कॅसेट सापडल्यानंतर तो कोर्टात गेला. कोर्टासमोर ते कॅसेट पेश केली आणि ती कोर्टामध्ये आता केस चालू आहे. विरोधकाजवळ आता कोणताही मुद्दा उरला नाही आहे. 2020चं प्रकरण त्यावेळी झालं होतं. त्यावेळी TV चॅनलमध्ये आलं होतं या लग्नाबद्दल, त्यावेळी यांनी उपस्थित केलं होतं. पण 2014 नंतर आताच का उपस्थित लोक या विरोधकाजवळ कोणताही विकासाचा मुद्दा या ठिकाणी नाही आहे. म्हणून फॅमिली मॅटर करायचं आणि त्याला जनतेसमोर न्यायचं, जनतेला सुद्धा माहीत आहे, कारण जनतेनं या प्रकरणात सर्व सखोल चौकशी केली आहे पहिलेच, हे प्रकरण काय आहे तर. आणि कोर्टामध्ये सुद्धा हे प्रकरण चालू आहे आणि 10 लोकांवर ज्यांनी मारण्याचा प्रयत्न केला त्या 10 लोकांवर ऑलरेडी केस बी चालू आहे त्याच्यावर. आणि अशा तऱ्हेनं एखादी विरोधकाजवळ एखादी विकासाचा मुद्दा आहे का? त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर समोर यावं ना आमच्यासमोर. 60 वर्षात ज्यांनी काही केलं नाही या विदर्भावर अन्याय करणाऱ्या पवार साहेबांनी आता आम्हाला शिकवा, हे काही बरोबर नाही आहे. आणि हे प्रकरण आज कोर्टात आहे, कोर्ट जो निकाल देईल, त्यांनी दोघी आज बी दोघांनी चांगलं राहावं, मी तर वडील म्हणून स्वीकारायला तयार आहे. पण पैशाची मागणी करायची, पैशाची मागणी पूर्ण न झाल्यास उभं राहायचं. आता 4 वर्षानंतर आताच का प्रकरण बाहेर आलं? आजच प्रकरण का बाहेर आलं हे की आता त्यांना माहीत आहे की आपला पराजय पक्का आहे, म्हणून घरगुती मॅटर समोर आणायचं आणि लोकाला संभ्रम करायचं, हेच विरोधकाचं यावेळेस षडयंत्र आहे.
Bureau report, SBN Marathi, Wardha.